Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
विखेंसाठी संग्राम लढला, पण भाजपातील कलह विखेंना नडला. महायुतीचे उमेदवार डॉ. सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांची नगरमधील विकासाची एक्सप्रेस सर्वश्रुत आहे. हेच मित्र एकेकाळी म्हणजेच 2019च्या लोकसभा निवडणुकीत एकमेकांविरुद्ध उभे ठाकले होते. यात विखेंचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला होता. विखे यांना नगर शहरात 53 हजारांचे शहरातून लीड मिळाले होते. तसेच इतर मतदारसंघात देखील विखेंना मोठे मताधिक्य होते. निवडणूक संपताच विखे जगताप यांची नगरमधील विकासासाठी सहमती एक्सप्रेस सुसाट धावली. परिणामी उड्डाणपुलासह अनेक कामे मार्गी लागलीत. 2024च्या लोकसभा निवडणुकीत विखे पाटील यांच्या विजयाची धुरा आमदार संग्राम जगताप यांच्या खांद्यावर सोपविण्यात आली होती. त्यासाठी आमदार जगताप यांनी पक्षीय आदेश पाळत मोठे परिश्रमही घेतले. व्यापारी, विविध समाज बांधवांच्या बैठका घेतल्या. परंतु लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर विखे यांना शहरातून 31 हजारांच्या मताधिक्यावर समाधान मानावे लागले. तर दुसरीकडे निवडणूक निकालानंतर भाजपातील अंतर्गत कलह समोर आल्याचे पाहावयास मिळाले. एका गटाचे निष्ठावंत भाजप पदाधिकारी बाजूला पडला गेला होता असे माध्यमांसमोर सांगितले. तर दुसऱ्या गटाने लंके विजयी होताच जल्लोष केला. भाजपातील अंतर्गत कलह सुजय विखे पाटील यांना महागात पडला. परिणामी नगर शहरातील विखे यांचे लीड मोठ्या प्रमाणात घटले. तसेच शिवसेना शिंदे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनीही विखे यांना अंधारात धक्का दिला. विखे यांच्यासाठी आमदार जगताप यांनी नगरमधील खिंड लढवली, परंतु 31 हजारांच्या मताधिक्यावरच समाधान मानावे लागले. भाजपातील कलहाचा विखेंना चांगलाच फटका बसला असल्याचे राजकीय जाणकारांकडून बोलले जात आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.